चला तर मंडळी, बाहेरून पिझ्झा खाण्यापेक्षा घरी हवे ते व्हेजिटेबल, हवे तो सॉस घालून मस्त असा पिझ्झा करूया. त्यासाठी इथे मी काही व्हेजिटेबल कट करून घेतले आहेत आणि जे कॉर्न होते ते बॉईल करून घेतले आहे. इथे आपण घेतलं आहे मेयोनीज, शेजवान चटणी आणि टोमॅटो केचप. सोबतच इथे मी मीठ, बटर, त्यानंतर चिली फ्लेक्स आणि ऑरेगॅनो घेतला आहे. तर आता आपण पिझ्झा जो बेस आहे किंवा ब्रेड आहे तो सुद्धा घेतला आहे. सर्वात अगोदर अगदी क्विक असा आपल्याला मस्त इन्स्टंट सॉस बनवायचा आहे. तर इथे दोन ते तीन चमचे मेयोनीज, थोडासा टोमॅटो केचप आणि शेजवान चटणी घेतली आहे. त्यामध्ये आपण घालणार आहोत ऑरेगॅनो आणि हे सर्व मस्त असं मिक्स करून घ्यायचं. तर पिझ्झा बेसवर लावण्यासाठी अगदी क्विक असा आपला हा सॉस बनला आहे. तर इथे आता जो आपला ब्रेड आहे त्याला आपण चाकूने किंवा तुमच्याकडे काटेरी चमचा असेल त्याने थोडंसं वरून कट करून घ्यायचं. त्यानंतर यावर आपण लावणार आहोत बटर. तर इथे मी एक अर्धा चमचा बटर घेतला आहे आणि पूर्ण ब्रेडवर व्यवस्थित असं आपण अप्लाय करून घेणार आहोत. त्यानंतर जो आपण सॉस बनवला आहे तो यावर आपण अप्लाय करायचा आहे. तर हा जो सॉस आहे यामुळे आपला जो पिझ्झा आहे ना खूपच छान लागतो, नक्की करून पहा तुम्ही सुद्धा. आता यावर जे काही आपण व्हेजिटेबल घेतले आहेत ना ते घालून घेऊ. मी इथे कांदा, टोमॅटो, शिमला मिरची ती घालणार आहे. सोबतच जे कॉर्न आहेत ना ते थोडेसे बॉईल करून घेतले होते ते घालत आहे. त्यानंतर यावर आपण घालणार आहोत चिली फ्लेक्स, ओरेगानो आणि मस्त तुम्हाला हवं तितकं तुम्ही चीज यावर घालू शकतात. मी चीज स्लाइस बारीक बारीक कट करून घेतली आहे ती घातली आहे आणि वरून थोडंसं मीठ घाला म्हणजे खाताना छान चव लागते. त्यानंतर जे चीज क्यूब आहे ते सुद्धा मी इथे किसून घेतलं आहे. अगदी झटपट असा आपला हा पिझ्झा घरी तयार होतो. तर सर्व व्हेजिटेबल आणि चीज घातल्यावर इथे आता आपला पिझ्झा बेक होण्यासाठी तयार आहे. आता आपल्याकडे जरी ओव्हन नसेल ना तरी चालेल, कारण इथे आपण पिझ्झा पॅनवर मस्त असं बेक करणार आहोत. तर इथे मी पॅनवर अर्धा चमचा बटर घातला आहे, जेणेकरून पिझ्झाचा जो खालचा बेस आहे ना तो मस्त क्रिस्पी होतो. आता यावर पिझ्झा ठेवायचा, मंद आचेवर झाकण ठेवायचं वरून आणि अगदी मस्त सात ते आठ मिनिटासाठी बेक करून घ्या. तर पहा इथे मस्त असा आपला पिझ्झा घरच्या घरी बनला आहे, झटपट होतो आणि यामध्ये खास करून हवे तितके आपण व्हेजिटेबल घालू शकतो, हवे तितकं चीज यामध्ये घालू शकतो. वरून ऑरेगॅनो आता तुम्ही यावर घालू शकता, चिली फ्लेक्स घालू शकता, थोडंसं टोमॅटो केचप सुद्धा घाला.
आणि
मार्केटपेक्षा मस्त असा पिझ्झा घरी तयार होतो. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा.